माझं लग्न झालं आणि मला हळूहळू कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालं ना, ते काही साधारण सुधारण माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारे क्रांतीसूर्यच आहेत. त्या काळी बायांना उमरा ओलांडण्याची पद्धत नव्हती. बायांच्या जातीने कसं आपण बरं, आपलं घर बरं आणि घरातली माणसं. स्त्री पुरुष उच्च नीच असा लई भेदभाव पसरलेला होता. पण त्यावर एकच उपाय होता, तो म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा एकच खूट ज्योतिरावांच्या मनात होता. एकदा ज्योतिराव शिक्षणाचा प्रसार करत असताना फराग नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, जर तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचाच असेल ना, so educated the woman first, if educated the all house be educated. पण तुम्ही माणसं वुमनला घराच्या बाहेरच पडू देताय. So bad, so bad Mister Phule. झालं, ते आले ते माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि म्हणाले, सावित्री, आजपासून म्या तुला शिकवणार. झालं, सुरू झालं माझा अभ्यास. काना मात्रा विलांटी आकार उकार बे एक बे, बेदुनी चार, बेत्रिक सहा, हाच अभ्यास. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि काव्यसुद्धा रचू लागले. अन अशातच 1 जानेवारी, होय शनिवारी 1 जानेवारी 1848ला पुण्यातील भिडेवाड्यात आम्ही पहिली शाळा सुरू केली आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शेरपटासारखं जगलात तर काम होईल, काम तमाम होईल, पण जर वाघासारखं जगलात तर नाम होईल. पण धर्मच मात्र, पण समाजच मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला असे कोल्हे गाई सुरू होती. अहो, एखाद्या सर्वसामान्य माणसाने शिक्षण घेतल्याने कोणता धर्म बुडतो? इतका तकलाकू असू शकतो का? हा धर्म असे धर्मासाठी माणूस असतो की माणसासाठी धर्म? अहो, शाळेत जाताना चिखल फेकलं तरी मी सहन केलं, शेण मारलं तरी मी सहन केलं, थुंकलं तरी मी सहन केलं. आता माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. आणि अचानक एक धतिंगा माझ्यासमोर येऊन म्हणतो, ए ठवडे, कुठे निघालीस? आधी आमच्या पोरीबाईंना शिकवणी बंद कर. अगं तुला तुझी अब्रू प्यारी आहे की हे शिक्षण? कदाचित त्याला माहीत नसावं की आम्ही पण ज्योतिराव पैलवानांच्या पत्नी आहोत. अशी घेतली आणि सनकन त्याच्या कानाखाली लावली आणि सुनावलं, आज आलायस, थोबाड फुटलाय, जर पुन्हा आलास ना तुझ्या रक्ताने ही धरती रंगवे. स्त्री कोणत्याही जातीची वा धर्माची असो, ती नेहमी त्यात बळी पडत आलेली आहे. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा वारला म्हणून तिने काही सती जायचं? आपला नवरा वारला म्हणून तिचा काय दोष असतो? आणि यासाठीच आम्ही काम केलं. इंग्रज सरकारने सतीबंदी प्रथाही सुरू केली. त्यानंतर आम्ही विधवा महिला म्हणजेच काशीबाई हिच्या मुलाला म्हणजेच यशवंतला दत्तक घेतलं. त्याचे तुरुतुरु धावण्याने आमचं अंग कसं भरून जायचं. त्याला वाढवलं, मोठं केलं आणि डॉक्टरही बनवलं. आणि अशात पुण्यात प्लेगची साथ पसरली. लोक धडाधडा मरू लागले. आम्ही सर्व रुग्णांचा उपचार करत होतो, पण प्लेग हा संसर्गजन्य रोग होता, त्यामुळे कधी ना कधी तो मलाही होणार होता. पण मुळीच आम्ही जगलो या समाजासाठीच ना. जर याचसाठी मरण पत्करावं लागेल तर मरणा तुझा स्वागत आहे. अहो, सावित्रीची सावित्रीबाई झाली, सावित्रीबाईची सावित्री माई झाली. आणि बघता बघता आमच्या 8-10 शाळा सुरू झाल्या.
सतीप्रथा, केशवपण आणि या सर्वावर आम्ही मात केलं, कारण आनंद होता तो आयाबाया शिकवण्याचा. म्हणून म्हणे, विद्येविना मती गेली, मतीविना नित्ती गेली, नित्तीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शुभ्र खचले आणि एवढे अनर्थ एका विद्येने केले. म्हणून मुलींना शिकवा, मुलींना वाचवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. कारण एक मुलगा शिकला ना तर तो एकटाच शहाणा होतो. का तर एक मुलगा शिकला ना तर तो एकटाच शहाणा होतो. जर एक मुलगी शिकली ना तर ती संपूर्ण घराण्याला शहाणी करते. म्हणून मुलींना शिकवा, मुलींना वाचवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. धन्यवाद.